Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. Samaj Chintan यूट्यूब चॅनलतर्फे मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिवादन करतो. मित्र हो, आज मी इंदूरच्या संगीत क्षेत्रातील सर्वात वयोवृद्ध मराठी भाषी गायिका आणि हार्मोनियमवादिका मंदाकिनीताई मुळे यांची मुलाखत सादर करणार आहे. त्याचबरोबर त्यांचे गायनवादन देखील आपण ऐकणार आहात. या आत्मदीक्षित महिलेचे वय सध्या अठ्ठ्याण्णव आहे. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून त्या इंदूरच्या रहिवासी आहेत आणि सध्या अर्थात गेल्या चाळीस पन्नास वर्ष तीस चाळीस वर्षापासून त्या रामबाग भागातील जती कॉलनीत स्वमालकीच्या घरात राहत आहेत. या घराच्या तळमजल्यावर त्या स्वतंत्रपणे एकट्या राहतात. आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट ही की मंदाकिनी ताई या वृद्धावस्थेत देखील सर्व आपली कामं स्वतः स्वतःच करतात. त्या कोणावरही आजही अवलंबून नाहीत. वरच्या मज मजल्यावर त्यांचा मुलगा राहतो आणि तो त्यांची दखल घेत असतो. आजही कर्णप्रिय गायनवादन करणाऱ्या मंदाकिनी ताई यांचा जन्म सागर जिल्ह्यातील खुरई नावाच्या एका लहानशा खेड्यात झाला होता. त्यांचे वडील वकील होते. त्यांची प्रॅक्टिस खूप होती, नामवंत वकील होते. त्याचबरोबर ते धार्मिक प्रवृत्तीचे होते आणि भजन कीर्तन याच्यामध्ये त्यांना खूप गोडी होती. त्यामुळेच त्यांच्या घरात संगीताचं वातावरण होतं, धार्मिक वातावरण होतं. त्यांच्या घरामध्ये तबला, हार्मोनियम वादन व वादन वा वाद्य आणि इतर काही वाद्य देखील होतीच. यामुळेच लहानपणापासूनच संगीताची आवड असलेल्या मंदाकिनी ताई या हार्मोनियमचा प्रयोग करायला लागल्या, प्रॅक्टिस करायला लागल्या आणि त्याचबरोबर त्यांचा आवाजही कर्णप्रिय असल्यामुळे त्या गायन देखील करीत होत्या. नियमितपणे त्यांचे गायनवादन सुरू झाले होते. वडिलांच्याच प्रेरणेने, प्रोत्साहनाने त्यांचे गाण्यामध्ये आणि संगीताच्या वादनामध्ये त्यांची प्रगती होत गेली. वयाच्या पंधराव्या वर्षी मंदाकिनीताईंचे लग्न झाले.
त्यांचे पतिदेव बँक कर्मचारी असल्यामुळे अनेक ग स्थानावर, अनेक गावांमध्ये त्यांना राहण्याची संधी मिळाली आणि ते त्या जिथे जिथे राहिल्या तिथे तिथे त्यांनी धार्मिक आयोजनामध्ये, भजन कीर्तनामध्ये त्यांनी हार्मोनियमची संगत केली, साथ केली। त्याचबरोबर आपले भजन देखील गोड आवाजात सादर करून तेथील श्रोत्यांना, तेथील भाविकांना मंत्रमुग्ध केले होते। इंदुरात स्थायिक झाल्यावर त्यांना नामवंत गायिका कैलासवासी सुमनताई दांडेकर यांचा सहवास लाभला, मार्गदर्शन लाभले। योगाची गोष्ट अशी की त्यांच्या घरानजीकच सुमनताईंचं घर असल्यामुळे ते आणखीन सोयीचं झालं। ताईंच्या भजनी श्रद्धा भजनी मंडळाचं मंडळाच्या त्या एक प्रमुख सदस्य होत्या आणि त्यांची या भजनी मंडळात फार मोठी महत्त्वाची भूमिका होती। त्या सतत निस्वार्थपणे या भजनी मंडळात आणि इतरही जागी आपली सेवाकार्य देत असतात आणि आजही देत आहेत। या मंडळामुळेच त्यांना नागपूर, दिल्ली, पुणे, शेगाव, भोपाळ, मुंबई येथे आपल्या प्रतिभेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळाली आणि तेथे त्यांनी खूपच श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले, प्रसन्न केले। मंदाकिनी ताईंची एक विशेषता ही पण आहे की त्यांना पायी चालण्याची सवय आहे। आजही या वयात, वयाच्या अठ्ठ्याण्णव वर्षात त्या पाच सात किलोमीटर पायी सहज चालत चालतात। जवळपास मंदिरांमध्ये भजन कीर्तनचा कार्यक्रम असला की त्या स्वतःच जातात आणि दूर अंतरावर इंदूरला कुठे जायचं असलं तर त्या आपल्या मुलाबरोबर किंवा अन्य कोणाबरोबर त्या तिथे जातात आणि आपली सेवा कार्य देत असतात। या महिलेची एक खासियत आणखीन सांगू इच्छितो, ती म्हणजे त्या हौशी महिला कलावंतांना गाण्याचं आणि हार्मोनियम वादनाचं मार्गदर्शन देखील निस्वार्थपणे देत असतात। अशा या प्रेरणादायी प्रेरणादायी अशा महिला कलावंताचा परिचय सादर करण्यास मला फार आनंद होतो आहे। आपणही त्यांची मुलाखत व्यवस्थित नीट लक्ष देऊन ऐकावी, त्यांचं गायन वादन ऐकावं आणि त्यांना आपल्या शुभेच्छा द्याव्या। त्या निश्चितच आपल्या आयुष्याचं शतक पूर्ण करतीलच। आजही त्या स्वस्थ आहेत, सक्रिय आहेत, सर्जनशील आहेत। अशा मंदाकिनी ताईंची मुलाखत आपण ऐकूया।
क्या बात है.
बघा, हे हे बरं चांगलं केलं चालताना.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नाव लहानपणचं तर मंदाकिनीचं मंजू मंजू म्हणतात.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव मंदाकिनी सीताराम मुळे.
मुळे.
हां.
आणि आपला जन्म?
जन्म सागर जिल्हा, खुरे तहसील.
म्हणजे खुरे गाव.
खुरेला गाव गाव छोटं गाव तहसील.
गाव असेल, छोटं गाव आहे. बरं. शेतीवाडी?
शेतीवाडी नाही होती, पण शेतीवाडी मग वकील होते वडील, पण ते वकिली करत होते.
बरं. अच्छा, वडील. अच्छा अच्छा.
ते त्या चालत होतं.
अं, घरी का कोण कोण होतं?
आम्ही तिघी बहिणी तिघे भाऊ होते तेव्हा तेव्हा आम्ही.
अच्छा, ठीक हो.
हां.
मग सर्वात मोठा तुम्ही.
सर्वात मोठी मी.
बरं, ब- मला एक सांगा काकू, तुमचं सध्या वय काय आहे?
सध्या वय आठ अठ्ठ्याण्णव चालतं असं म्हणतात.
अठ्ठ्याण्णव. हां, म्हणजे हो हो, श- शंभरी कराल तुम्ही पूर्ण.
<laughs>
तुमच्या तुमच्या सक्रियतेवरनं, ॲक्टिव्हिटीवरनं वाटतंय.
बरं, मला एक सांगा की तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये कोणी संगीताचं केलंय का काही?
हां. संगीताचं तर नाही केलं, पण आमचे वडील वकील होते आणि रामायण करते तबला पेटीवरती.
हां. अच्छा, क्या बात है.
काय म्हणजे अगदी व्यवस्थित सगळं. तर त्यांच्या आणि आम्हा मला मला खूप हे झालं आमच्या घरात.
म्हणजे म्हणजे घरी वाद्य होती, म्हणजे वडील वाद्याचा प्रयोग करत होते, वादक होतेच, म्हणजे त्यांच्यापासून तुम्हाला प्रेरणा मिळाली है ना?
हं. हो हो वा वा वा. हा, म्हणजे ते वाजवत होते, वाजवायला वेगळेच येत होते तबला पेटी सगळे, पण म्हणायचे म्हणायचे छान.
बरं. अच्छा, पण शौक होता त्यांना छान, हां म्हणायचे.
बाकी आणि अगदी चा चालीवरती रामायण करायचे सगळे व्यवस्थित.
क्या बात है. हो, म्हणजे संगीताचं नसलं तरी संगीताचे दर्दी होते आणि स्वतः गाणं म्हणायचे चांगलं, है ना?
म्हणजे गाणं न आणि पण रामायण अगदी संगीतावर सगळं.
हो, पण हो हो पण तो त्यांचं म्हणजे त्यांच्यामुळे प्रेरणा मिळाली तुम्हाला, है ना?
म्हणजे
बरं, मला एक सांगा, लग्न केव्हा झालं?
लग्न असं बारा पंधरा पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष, पंधराव्या वर्षी लग्न झालं.
हां.
इंदूरला केव्हा आला?
इंदोरला आलो आपण. कधी आलो रे इंदोरला?
एकोणीसशे पासष्ट पासष्ट
सत्तर, एकोणीसशे सत्तर, म्हणजे पन्नास पंचावन्न वर्ष झाली, है ना?
सत्तरमध्ये, एकोणस एकोणसत्तर. हां, एकोणसत्तरमध्ये रिटायर झाली आहे इथे.
अच्छा.
अच्छा.
हां, बरं, तुम्ही कुठे लग्न याच्यात नोकरीला होता का
पासष्ट पासष्टमध्ये.
हो, नोकरी सांगितले ना, असंच प्रायव्हेट प्रायव्हेट नोकरी, प्रायव्हेट नाही, सरकारी नोकरी.
कशात? हो हो.
तेव्हा असं नव्हतं, बाय जास्ती मुलींची शाळा नव्हती, तर थोडीच होती.
अच्छा.
तर तसं पाचवीपर्यंत राहायची शाळा.
अच्छा.
मग मग थोडं थोडं निघायला लागलं इंग्लिश वगैरे.
अच्छा.
पण मला माझी शिकायची खूप इच्छा होती, पण शिकायला कुठे मिळालंच नाही. मग आमच्या आईने कोट्याला आमची मावशी होती, तिच्याकडे ठेवलं दोन तीन वर्ष.
हो.
तर तिथे महाराणीची शाळा होती.
अच्छा. क्या बात.
त्या त्या महाराणी कुठे राजा महाराजा राणी महा महाराणी शाळा, तिथे का जायचे मी.
हो हो हो. मॅट्रिक मॅट्रिक कुठून केलं?
मॅट्रिक केलं मंदसौरलाच, मंदसौर आणि भोपाळ, मंदसौरलाच केलं.
मंचरवरून. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावांना राहिला का तुम्ही?
हां.
वेगवेगळ्या गावांना राहिला का?
हो, वेगळं.
अच्छा.
पहिले मंदसौरला लग्न आलं, मंदसौरला होते दोन दोन बारा एक वर्ष.
हो. हां. अच्छा.
भोपाळ, शिवपुरी आणि आणखीन काय बरं, द हा शिव
अच्छा. हो, म्हणजे अनेक जागी राहिला तुम्ही. बरं बरं, इंदूरला आल्यानंतर हे भजन कीर्तन केव्हापासून सुरू झालं?
भज हे घर ह्या घरात आल्यानंतर सुमनच्या इकडे जायचं बस.
अच्छा, म्हणजे सुमन
या घरात आले आणि सुमन त्यांना कळलं, म्हणून मग त्यांच्याबरोबर पेटी वाजवायला लागले.
सुमनताई दांडेकर तर इंदूरच्याच काय राष्ट्रीय ख्यातीप्राप्त अशा संगीत कलाकार होत्या, वादक होत्या, गायिका होत्या.
हो हो. त्यांच्या त्यांची बरोबरी कोण करेल?
नाही नाही नाही, पण त्यांचं म्हणजे त्यांच्याशी तुम्ही संलग्न झाला.
हां, त्यांच्याकडून भजनं वाजवायची, भजन त्यांनी ला चाली लावायच्या, आम्हाला सगळ्यांना शिकवायचं आणि म्हणायचं, पण वाजवता येत होतं तेवढं.
भजन वाजत. अच्छा. इथलच्या ज्या या परिसरातल्या सगळ्या धार्मिक आध्यात्मिक म्हणजे हे जे कार्यक्रम होतात त्यांचं तुमचं सक्रियता असेल त्याच्यात?
हां. अस अस असते भजनं बिजनं होतात का, करतो भजनं असं जे म्हणतात कर जे म्हणतात ते करून देतो.
अच्छा.
म्हण म्हणजे
बरं, तुम्ही गाणंही म्हणता काकू, या वयात गाणं म्हणता आणि हार्मोनियम चांगलं वाजवता उत्कृष्ट रीतीने, तर हे कोणाकडनं शिकला?
शिकवलं कुणाच करणार नाही, देवाकडनं.
मग देवाकडनं शिकला.
<laughs>
गॉड गिफ्ट आहे, गॉड गिफ्ट. अच्छा.
बरं, मला एक सांगा आता, तुम्ही या ज्या संगीत क्षेत्रामुळे कुठे बाहेर गावी वगैरे जाणं झालं का?
भ भजनापायी फिरले खूप, पुण्याला झालं तर दिल्लीला पुष्कळ, आणखीन एक ह्याचं शेगावला, शेगावला तर हाही बरोबर होतं तबला वाजवायला.
हां हां, दिल्लीला दिल्लीला शेगाव. हो हो. पा ते पाऊलवाट भजनी मंडळ बरोबर गेला.
बाय पाऊल पावली म्हणजे त्यांच्यावर.
अच्छा, हे कोणाचं आहे पाऊलवाट पाऊलवाट भजनी मंडळ कोणाचं आहे?
हां,
हे कोण चालवायचं भजनी मंडळ?
पहिले त्या त्यांच्या हिच्या सासूबाई होत्या, झेलमच्या सासूबाई मालतीबाई, त्या त्या होत्या.
अच्छा, मालती. अच्छा अच्छा,
ह्या होते आपल्या काय आडनाव त्यांचं बरं,
सुमनताई.
ठीक.
सुमन
सुमित्रा महाजन.
त्या हां सुमित्रा महाजन होत्या.
सुमित्रा महाजन. सुमित्रा महाजन.
अच्छा, हो हो हो, खासदार, भूत भूतपूर्व पूर्व लोकसभा सभापती.
हां, त्याही होत्या. हां, त्या दोघीजणींनी चालू केलं तेव्हा. हां, सुमित्रा महाजन आणि यांच्या हिची सासू यांनी याचा करत होत्या.
अच्छा, म्हणजे त्याही तुमच्याबरोबर. अच्छा, क्या बात आहे. बरं, आता सध्या तुमची दिनचर्या काय काकू?
दिनचर्या सकाळी पाच वाजता उठायचं, स्नान पूजा सगळं झालं की आपला स्वयंपाक करून ठेवून द्यायचा आणि मग दर्शनाला जायचं असलं जाऊन यायचं.
हां,
थोड्या वेळाने अकरा वाजता आले की जेवण केलं, थोडं झोपले, मग पुन्हा उठले तर चहा प्यायले, भजनाला कुठे कुठे जायचं असलं की तिथून.
बरं, पायी किती चालता?
पहिले चालत होते खूप, पण आता फक्त गणपतीपर्यंत जाते, जास्त जात नाही.
चालता पण चालू आहे.
जाऊ शकते पण आता हिंमत नाही करत.
हां, हिंमत नाही करत. बरं, आपल्या घरात कोण कोण आहे?
आत्ता इथे
हां, नाही, घरात कोण कोण आहे परिवारात?
परिवारात दोन मुलं दोन मुली.
अच्छा, नावं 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 त्यांची?
हां, विजय, अजय.
अजय.
हां, याला दोन मुली आणि एक मुलगा.
अजय हा हा काय करतो?
हां, आणि त्याला त्याला दोन मुलं आणि एक मुलगी असे आहे.
ठीक आहे.
आणि दोन मुली ते तांबे, एक तांबे म्हाता ओळखत राहते ना, मंगला तांबे, तीच मुलगी माझी एक ती आणि एक जयश्री, ती कर्णिकांशी लग्न केलं, तिला पुण्याला राहत असते ती.
आणि मुली लग्न झाली? हा हो हो. अच्छा अच्छा अच्छा, क्या बात. हा अजय असतो तुमच्याबरोबर आणि तुम्ही स्वतंत्र राहता का खाली?
माझी माझ्या. हो, मी स्वतंत्र राहते.
वा, आणि सर्व स्वावलंबी.
हां, बिलकुल सांगितलं ना, दोन संसार हा चालवतो आहे.
<laughs> नाही नाही, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
<laughs> वर आत्ता आत्तापर्यंत माझ्याशी होत होतं तर सगळं करते, पण आता सगळं हा पाहतो, सगळं करतो, दोन करू सगळं, मला काहीच करावं लागत नाही.
नाही नाही, पण नाही नाही, पण तरी देखील तो तर लक्ष दे. नाही नाही, आजकाल सध्याच्या पिढीमध्ये, सध्याच्या युगात हे फार कमी पाहायला मिळत आहे.
हां पा म्हणून म्हणते हेच भाग्य मी समजते की पुष्कळ मला देवाने खूप खरेच छान ठेवलं.
आणि महाराष्ट्रीयन आणि महाराष्ट्रीयन लोकांमध्ये तर अगदीच दुर्मिळ होऊन गेला आता आहे. फार दुःखाची गोष्ट आहे. पण तुमचा मुलगा, हं, अच्छा, आता अजय वरती राहतो, खाली तुम्ही राहता, तुमच्या सर्व ॲक्टिव्हिटीज चालू असतात आणि अजयचं पूर्ण लक्ष तुमच्याकडे असतं, काळजी घेतो तो.
मला आलं असं कधी नाही झालं की ही वस्तू मला हवी आहे, नाही नाही मिळाली, असं कधी नाही झालं. हो हो, खरं
फारच गोष्ट म्हणजे. आता मला सांगा की तुम्ही हिंदी देखील भजन गाणे फार छान म्हणता, मी असं ऐकलं आहे। आणि
ट्युशन ट्युशनही करत होते, ट्युशन शिकवत होते सगळ्यांना.
ओ हो, म्हणजे संगीताची ट्युशन.
मग काय, हो, संगीताची शिक्षण खूप बायका शिकून गेल्या. भजनी व्हायच्या आमच्या ह्याच्यातल्या भजनी बायकासुद्धा येऊन शिकून गेल्या. झेलम शिकली, दा धांड्यांच्या शिकल्या, पुष्कळ लोकं शिकवलं शहाणे.
नाही मग मला सांगा, हे हार्मोनियमचं जे वाद्य आहे हे फार कठीण असतं.
कठीण काही नसतं. एकदा हात हात जर जमला ना, पहिल्यांदा असं एक असं करायचं ते नाही यायचं, होऊन होऊन जायचं.
अच्छा.
पण ह्या ही आहे जोगांची, तीसुद्धा अशी ती आली दोन चारदा, पण तीसुद्धा शिकून गेली.
अच्छा, तर तुम्ही तर बऱ्या बऱ्याच महिलांना यांना शिकवलं असेल पूर्ण हार्मोनियम.
हां, जोगांची. खूप पुष्कळ पुष्कळ मॅ पुष्कळ बायकांना शिकवलं.
अच्छा, गाणं,
गाणंही शिकवलं. गाणं नाही म्हणजे आपली भजनं भजनं खूप शिकव गाणी शिकवली.
क्या बात है,
गाणी तर आम्ही शाळेत शिकवतो लहान मुलांना. जुग जुग जियो जॉर्ज महाराज हर गंगे, महारानी मेरी के साथ हर गंगे.
क्या बात है, क्या क्या बात है.
<laughs> शाळेत शाळेत न्यायचं ना त्यांनी मस्त, त्यांनी शिकवायला लावायचं मला की ये शिकाव.
हां,
तर त्या जॉर्ज लोक होते सगळे, नेहरूंचं नेहरूंच्या लोकांचं त्यांचं अंग्रेजी राज्य होतं बाबा सगळं त्या.
हो, क्या बात है.
पण तेव्हा आम्ही असं समजायचं छान होतं, खूप स्वस्त, महागाई एकदम बिल मुळीच नव्हती, खूप स्वस्तही होती.
स्वस्तही होती, बरोबर, भगदड नव्हती, म्हणजे आपाधापी नव्हती.
हां, आणि इतकी भगदड नव्हती. आता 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 पायी चालणं मुश्किल.
हां, आता फार त्रा चालणं मुश्किल. नाही नाही, बरोबर आहे. बरोबर. आता मला आता आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काही तुमचे आवडीची भजनं दोन तीन किंवा आणि हिंदीची गाणं जरा म्हणून दाखवा, वाजवून दाखवा.
ओढवत जातच नाही हो का म्हणून
नाही नाही, अजूनही
तीच म्हणून देऊ का पुन्हा?
तीच
भजनात माझा सद्गुरु आले, भजनात माझा श्री गुरु आले, भजनात माझा. तरी भरला हरिनाम रंग, भजनात रंग भजनात दंग, लोचन दोन्ही कृतार्थ झाले भजनात माझा, सद्गुरु आले भजनात माझा, श्री गुरु आले भजनात माझा. <coughs> आता मराठी की हिंदीच म्हणा?
मराठी
त्यांचं काय आडनाव रे त्यांचे, दांडे दांडेकर का ते नाशिकचे गुरु महाराज होते ते का भजना याचे करायचे.
म्हणा तुम्ही त्यांचं.
तुझे ध्यान जडो पाय दृष्टी पडो हीच आशा मला, तुझे ध्यान जडो पाय दृष्टी पडो हीच आशा मला, कथा ऐको कानी राम राहो वाणी हीच आशा मला, कथा ऐकू कानी राम राहो वाणी हीच आशा मला। जाईन जेथे तिथे तू असावा, मी पाहीन जेथे तिथे तू दिसावा। मला सोडू नको प्रेम तोडू नको हीच आशा मला, मला सोडू नको प्रेम तोडू नको हीच आशा मला, हीच आशा मला।
क्या बात है. आता हिंदी.
सत्यसाईचे पण म्हटलं म्हटलं काय हिंदी सत्यसाईचे गाणं त्यांचे
हिंदी हिंदी फिल्म. सत्य साहित्य नाही, हिंदी हिंदी गाणं.
हिंदी गाणंच हिंदी
हे मालिक.
हे हे मालिक म्हण परत नीट.
बरोबर.
त्याची भजनासारखी असतात.
अरे म्हणते चांगलं सांगितलं. होय मुळे
तोरा ते सांगितलं तोरा मन तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए, तेरा मन दर्पण कहलाए, ये तोरा मन दर्पण कहलाए। मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई। मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई। जग उजियारा जब जब छाए, तन उजियारा होए। इस उजले दर्पण पर प्रभु मैल जग मरे जाए। तोरा मन दर्पण कहलाए, ये मोरा दर्पण कहलाए। सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार। सुख की कलियां दुख के कांटे, मन सबका आधार। मन मन से कोई बात छुपे ना, मन के नहीं आधार। जग से चाहे भागल कोई, मन से भाग न पाए। तोरा मन दर्पण
ये बोला क्या उसने?
नहीं
गुरु ने बोला क्या भजन के लिए? वो साई बाबा के फिर
आज का नहीं बोला मेरे को, मैं अगले गुरुवार को बोला मेरे को।
अगले गुरुवार
हाँ वैसे आज सुबह दिखा नहीं मेरे को। तेरे को आज को बोला था क्या?
मेरे को गुरुवार बोला था नहीं, मैंने अभी आज भी संडे को बात हुई ना, मैंने बोला ये गुरुवार को कमी ये थर्सडे.
म्हणून म्हणूनच पुढच्या गुरुवारचा म्हणा.
हम्म. अरे अगले गुरुवार.
म्हटलं तो वरती बसेल आरामाने, आणखी काय खालती बसू काही काही त्रास नाही.
नाही, चांगलं होतं तिथे. तिथे साईबाबाचे फोटो आहे सगळं मूर्ती.
हा सगळं आहे. जसं भजन म्हणायचं असेल त्याच्याकडे तोंड ठेवायचं.
तुम्हारे यहाँ तो हीरोइन के फोटो मिलेंगे. आशा पारीख. तो आता एकटी चालली तिथं, एकटी क्या मौसी अकेली गई थी तो अभी अच्छा है, उसको दिखता भी है.
काय
चलो बेबी मौसी क्या हाल चाल? बेबी मौसी बैठ गई क्या बिल्कुल? हम्म? चालती का?
जाते नाही आहे.
नहीं, चालती का?
बस रे बाबा तू बस घे.
आपको भी धन्यवाद भैया, आपने सबने अपना टाइम खराब करके हमारा। तुला देऊ चहा केला असता पण आता तिकडे
चहा झाला
अरे
घ्या इकडे
दे घे रे.
घे रे.